पिंपरूड या गावातील रहिवासी एका पंचावन्न वर्षीय इसमाने थेट शेतविहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना दिनांक एकोणतीस जुलै रोजी सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजता उघडकीस आली. हा प्रकार लक्षात येताच नातलगांनी शेतात धाव घेतली व त्यांचा मृतदेह तेथून काढून yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. या प्रकरणी faijpur police ठाण्यात मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पिंपरूड या गावातील रहिवासी अरुण दगडू ढाकणे वय पंचावन्न वर्ष यांची मानसिक स्थिती थोडी बिघडली होती. या दरम्यानच ते आपल्या घरून कोणाला काही न सांगता शेतशिवारात गेले आणि शेतातील विहिरीत त्यांनी उडी मारून आत्महत्या केली. हा प्रकार शेतकरी आणि शेतमजुरांच्या निदर्शनास येताच त्यांनी ढाकणे यांच्या कुटुंबाला माहिती दिली. तेव्हा त्यांचे नातलग शेतात धावले आणि त्यांनी मृतदेह काढून yawal रुग्णालयात आणला. या ठिकाणी शवविच्छेदन करण्यात आले. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक विशाल मोहे करीत आहे.